हाय मित्रांनो, 5 वाजाय 5 मिनटं कमी आहेत आणि मी करत आहे व्हिडिओ स्टार्ट. हे आपलं रोप वाढून वाढून खाली झोपायला लागलं आहे, अशी अवस्था झाली रोपाची. आज माझा जसं आमचा घरचं काम फायनल झालं आहे, आपलं टोटल कामाचा एंड झाला आहे सगळा. आणि काय नाही, फिरतोय निवांत इकडं तिकडं. एक रील शूट केली थोडीशी आणि बाकीचं नाही काय. आणि आमचं गँग खेळतात, बारकी पोरं, चिंगळी चिंगळी गँग, चिल्लर गँग म्हणलं तरी जमाय जुगे. अहो, आणि चाललोय त्यांच्याकडेच. अहो, का असं झालंय वातावरण बघा कसं जंकी पंकी असतं असं आपल्या इकडं कसं झालंय मस्तपैकी. आणि बघा, मला बघा, आता मी काय सांगतोय ते ऐका आणि विचारात घ्या मित्रांनो. असं आहे, आज कालच्या धरणं कडनी पाऊस होतोय, पण आम्हाला काय होय नाही, ह्याचा सार्थ अभिमान आहे आम्हाला. कारण की का माहिती का, भरपूर झाला बस. आता कुठंतरी निसर्गाने थांबावं असं आम्हाला वाटतं आणि आम्हाला 2 दिवस झालं थांबला आहे निसर्ग आणि ह्यातच खरा आम्हाला आनंद आहे. आणि संग्राम रावण ती काहीतरी खेळतात आहे इकडे हो का, काहीतरी <coughs> चाललंय त्यांचं. हा, काही पोरग पळतंय, काय करावं काय नाही.
गांड नाही तिथं.
कशाला जाताय गाणी? पण चावत असते, चावत असते, जाऊन चावत चावले चावले लय चुनचुन करत, जाऊ नका. पोरांना म्हणलं गाणी पशी काय जाऊ नका, ते म्हणतो हाय तिथं हाय. पण आता कसं आहे, हाय म्हणल्यावर हाय. आता काय करावं मित्रांनो, जाऊन द्या. असंच आहे मित्रांनो, चाललाय विषय, बाकीचं काय नाही. करतो इथं इकडं तिकडं करतोय, सगळं झालंय टोटल काम. आमच्या वहिनीचं पण फायनल निम अर्ध धुणं वाळून झालंय, आमचं बी निम अर्ध झालंय फायनल वाळून. सगळ्यांचंच फायनल आहे. उद्या माझं तर, उद्या तर फायनलच होतं, आजच झाल्या तर जमाय, पण थोडं उभं राहिलंय. हा, काय करते तुला? काय नसतं शेणात घातलं, काय नसतं होत त्याला, काय होतंय तेव्हा. या बसा, भांडणं खेळ नका, भांडणं खेळू नका संग्राम, भांडणं खेळ नका, भांडणं खेळ नका. गप खेळ आद्या, गप खेळ, भांडणं करू नको. खेळा गप गप खेळा, भांडणं काय का. तिथं लिंबापाशी खेळ की आणखी पटांगणात जावा, तिथे खेळा, टाकीपाशी पळा.
संग्राम, टाकी पशी खेळा जावा, टाकी पशी खेळा जावा. पटांगण हिथं ना खेळू इचू काट्याचं पळा. पोरांना लावलं तिकडे, जावा म्हणले. पोरं काय ते भांडणं काय करा. हो होय मम्मी, पोरांचं. आमची मम्मी आली इकडे पटांगणात फिरायला. होय मम्मी, असंच आहे मित्रांनो. आमच्या लिंबून लिंब लागलेत का मम्मी आता?
नाही लागलं जरा.
हा का, बारकेली बारकेली
आता लय बारकी बारकी लागले.
फुलं बी आहेत. फुलं होती पण फुलं पडलेले, कारण की धो धो पाऊस पडल्यामुळे.
होते खायला ह्याला होतेच की.
आहेत तिकडे सेंटरला आहेत फुलं कुठं कुठं थोडी थोडी, पण आता नाहीत फुलं लय. इकडल्या साईडने आहेत का फुलं?
बघ काय काय.
आहेत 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 आहेत. हो का? आतल्या साईडला राहिले ते, बाहेरल्या साईडला काय राहिलं नाही ते आद्यावर. ए आणखी तुम्हाला सांगितलंय काय म्या? संग्राम, तिकडे जावा म्हणलं की ना खेळाय पटांगणा जावा जावा, चगळात खेळ नका. पोरं लावले तिकडे, माघारी आली ती, म्हणलं जावा. इकडं राडा टाकला ही सगळा, उद्या भरायचा आहे तो. कधी दाव केबल बारक्या दाजीची आणली पाहुण्यांची आणि ती द्यायची, इंजिनला जोडा आणली होती. हो का, असं खटाखटमध्ये झालंय. वाटाफेटा चकाचकमध्ये धुलाय, कपडे वर वाळाय झाल्यात. वहिनीची वाकळ पडाय झाली वाटतं, वहिनीला सांगावं लागेल. आणि कपडे बी घातलेत मी वर वाळायला. तो का माझ्या जीन्सच्या पॅन्टीन ती. असं हाय मित्रांनो सायंकाळचं नियोजन असं मस्तपैकी. आणि आमचा अण्णाने आज काय चिरडं नेलं चरायला रानात, तिकडं माळावर रानाच्या वरच्या साईडला. आणि आज गव्हाण सुनी सुनी झाडून फोडून घेतले आकान चकाचकमध्ये, काय अडचण नाही. मी टेकतो जरा इथं थोडा खणीभर. आहो, काय विषय नाही मित्रांनो, झपक झपक विषय आहे. आणि अनुभव चकबाचा वासरू वराटते, काय झाले काय माहिती, कशामुळे वराटते काय माहित नाही, पण वराटते एवढं माहिती. स्वच्छता झाली भरपूर, अंगणाची स्वच्छता राहिली, अंगण उद्या स्वच्छ केलं जाईल या गोष्टीवर. वहिनी, एक वाकळ पडाय झाली, वाकळ पडाय झाली समोरच्या साईडला दिसली. पाऊस नाही येत, पाऊस बघते ते आला का असं असं विषय, बाकीचं नाही काय.
चिकूला लंबुळा चिकू आलाय बघायचं तुम्हाला एक. लंबुळा चिकू, गोल नाही, लंबुळा आहे हो. दिसला? कसलं जात आहे काय माहित नाही मला बी, पण हो का ह्याला गोल येतात पण लंबुळा आलाय हो का. दिसला? काय विषय नाही. एकच दिसतोय झाडाला तेवढा मला वाटतं बहुतेक. बाकीकडं आलेत पण बारीक आले, तेवढाच एक राहिलाय. त्यामुळेच लंबुळ झाले वाटतं. आपल्या ट्रॅक्टर करतं काय बघणं झालं नाही मला. सगळे चिखलात गेलं हो, कसं गोळ झालं हो का, माती काढतोय हो का. मित्रांनो, ट्रॅक्टरला आपल्या झाली 3 वर्ष पूर्ण, म्हणजे ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये होते. मस्तपैकी हत्ती घेतलेला, लाल हत्ती. घर असते इकडल्या साईडला थोडं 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 धडम धडम वाजतंय, धडम धडूम धडम धडूम वाजतंय, पण यायचे काही चिन्ह नाही. धडम धडूम अजून काय उपयोग नाही. अहो यायची चिन्ह असले तर अशात कशी यायची चिन्ह होते. इकडं गावाकडं तर काही नाही, आमच्या इकडं गाव आहे, गावाकडं तर कुछ बी नाही. ही आकाचा दसरा आहे तिकडे. अन्नाचे कपडे ते टाकलेत वाळाय आकानी. पोर इथंच खेळतात तरी पोरं काय ऐकत नाही. दिसलं कसला खेळ चालू आहे काय माहिती. तो तिथं पालं तोडतात आणि तिकडे नेतात, ते काय करते त्यांनाच माहिती. आमच्या वहिनीत चालू झाली झालवट टकाटक खटाखटमध्ये. आणि काय नाही बाकीचं मित्रांनो. संग्रामराव आले तिकडे. आला आला आला. काय करताय रे? तंबाखू म्हणताय आद्याची त्याच्या पाटील. बारक्यापणी तंबाखू तंबाखू खेळायचं ना, तसं म्हणतंय. झालंय मित्रांनो असं विषय, बाकीचं काही नाही. आयुष्यपत याल तार चाललंच का फिरवून पेरूवर किती बरं तोडलंय मित्रांनो. याल तार तरी बी पेरूवर चढते. आता काय करावं, ही पवळ उचलल्याशिवाय काय नाही उपयोग होणार. माझे बाग कसे झालेत केस, कुरळी झार झालेत का नाही घ्या समजून आता. चला असं चालायचं आयुष्य रगडत रगडत बगडत बगडत. आणि इथं लिंबाचं होतं ते पण तोडले हो का, दिसलं का? फुटलाय आता, पण एवढा काय जोशमध्ये नाही.
कसली भाजी पाहिजे?
असली भाजी घ्यायची, भाजी पाला गेलो.
होय.
पांढरं पांढरं.
घेते. लाडू करा तिळाच.
तशी पण तू कुठंच धर तुला ही.
गोड नाही ना आणखी संग्राम?
नाही, कडू एकदम.
ए बघाय बाबा. हा आद्या काय करते? आद्या ग बस की. आद्या चिकटा चिटकी ते अंकीला मागणं. मित्रांनो, मी करतो हिडे एंड. भेटू सकाळ. चला, bye bye. Ramakrishna, bye bye.